आपण आलेले आहोत औंढा नागनाथ. यूट्यूब फॅमिलीला सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. आपण आलेले आहेत औंढा नागनाथ येथे फिटिंग, नळ फिटिंग करण्यासाठी. तुम्हाला दाखवतो नळ फिटिंग. बघा, तुमच्या पोराने शाळेत शिकावं. ते पलीकडा पाईप जे आहे का ते टाकीचा आणि अलीकडा बोरचा आहे. त्याला आपण एक बुस मारून बुस मारून त्याला नंतर पलीकडे घेऊ, नाही का नाही? तिथूनच झरी मारून बाहेर घेऊ आणि तो एंड कॅम्प टाकून देऊ दोन्ही. ते न बाहेर नंतर फिटिंग म्हणलं ना ते त्याला फोन करून विचारावं लागेल एकदा, कुठं कोण्या साईडला सीट बसणार. एखादं जर सीट तोंड इकडं म्हणलं तर पुन्हा परत वांदे होते.
पाईप कोणी पण इकडे टाकावं, इथून बाहेर काढून बाहेर.
काचे टाकीचे
हम्म.
टाकीचा आणि बोरचा पाईप या इथून काढायचे बाहेर, असे उभ्या उभी उडी इथूनच काढायचे मोर सरळ बाहेर निघाला त्या कोपऱ्यातूनच.
इथून ते इथूनच काढून येतं बाहेर, इथून काढून इथं टाकी टाकून
पुन्हा एकदा झरी मारून घ्यावं लागते. या प- पिलरच्या काठा टाकून देऊ ती.
इथं
हां, त्याच खूप उभे करून टाकायचे समोर.
असे बाहेर दोरी बाजूला ते खालून घेऊ म्हणलं आपण बोरचा.
हम्म, असेच बाहेर समोर काढून. हां,
बोरचा खालून घ्यायला खालून खालून घेऊ, नंतर वर घेऊ जरा इकडं असं टाकी इथून बाहेर काढून घेऊ.
किती टन मारायचं त्याला आता.
त्या बोरच्याला गरज नाही ना वरी घ्यायची म्हणून. पूर्ण तिकडून तसाच इकडे येऊ पाहिजे आपण.
उलटे होऊ नये, उलटे झाले पुन्हा वांदे व्हायले तर डबल या जा चक्रा. आलेले आहेत नळ फिटिंग करण्यासाठी. नळ फिटिंग कशी वाटली आम्हाला ते सांगा, नंतर तुम्हाला नळ फिटिंग दाखवतो. मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. इथं आलेलो आहे या नवीन घरी आम्ही. या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत स्वागत आहे. आम्ही आलेले आहेत नळ फिटिंग करण्यासाठी औंढा नागनाथ.